एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जय शिवाजी, जय शिवाजी.
हिवरेतर्फे नारायणगाव जरांगे पाटलांच्या उपोषणाला साथ करण्यासाठी, बळ देण्यासाठी आमच्या गावातील एक तरुण कार्यकर्ता राजेश सदाशिव भोर यांनी 6 दिवसापूर्वी सर्व ग्रामस्थांच्या मोबाईलवरती सांगून मी या ठिकाणी उपोषणाला बसत आहे. त्यावेळेस सर्व ग्रामस्थांनी, तरुणांनी, सर्वांनी साथ दिली आणि आज 6 दिवस झाले. आज या ठिकाणी विविध क्षेत्रामधून सर्वजण या ठिकाणी अतुलदादा आमदार साहेब, त्याचप्रमाणे तहसीलदार शरददादा सोनवणे असे अनेक व्यक्ती या ठिकाणी आलेले आहेत. आणि आता सत्यशीलदादा शेरकर, सुरजभाऊ वाजगे आणि त्यांच्या जोडीने सर्व त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी राजूला बळ देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. विषय असा आहे की आपण सर्वांना असं वाटतं की राजूने उपोषण सोडावं, परंतु ते तसं नाही. त्यांनी सकाळीच या ठिकाणी आमदार साहेबांना स्पष्ट भूमिका त्याची दाखवली आहे. जोपर्यंत जरांगे पाटील साहेब या ठिकाणी उपोषण सोडित नाहीत तोपर्यंत मी सोडणार नाही. आणि असा हा एकदम ध्येयवाद आहे आणि तो त्याच्या एकदा एकदम निष्ठावंत आहे तो. त्याच्यामुळं आम्ही आज सर्वांनी त्याला बरेच वेळा सांगितलं, भावनेपोटी त्याचे आईवडील इथं आले, त्यांनी पण सांगितलं, पण त्याची पण भूमिका अशी आहे, आईनं जर शिवाजीराजांना, जिजाऊनं जर शिवाजीराजांना जर पुढं पाठवलं जर नसतं तर शिवाजीराजे घडले नसते. मग आई तू कशाला काळजी करते, तू उलट मला बळ दे. अशा पद्धतीने राजूचं आम्ही शब्द ऐकलेत. अशा पद्धतीनं राजूचं हे उपोषणाचं काम अतिशय चालू आहे.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.